जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात धक्कादायक प्रकार उघडकीस बांबूच्या झोळीतून गर्भवती महिलेची सात किलोमीटरची पायपीट गर्भवती महिला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी ग्रामस्थांची धडपड गावापर्यंत कुठल्याही वाहन किंवा रुग्णवाहिका पोहोचू शकत नसल्याने बांबू झोळीतून पोचवलं रुग्णालयात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नागजेरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बोरिनमाळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्रसूतीच्या कळांचा त्रास सुरू झाल्यानंतर प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रापर्यंत तब्बल सात किलोमीटर बांबूची झोळी करून न्यावे लागले आहे या गावापर्यंत जाण्यासाठी रस्त्याच नसल्याने डोंगरदऱ्यातून पायपीट करून प्राथमिक उपचार केंद्र गाठावं लागला आहे सदरच्या महिलेची प्रसूती ही सुस्थितीत झाली असून बाळ आणि माता दोन्ही सुखरूप असल्याचे आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे बोरीनमादा एक उदाहरण असले तरी नंदुरबार जिल्ह्यातल्या गाव आणि साठ पांड्यांवर पावसाळ्यात तशीच परिस्थिती होत असल्याचे आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे या संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार मी डॉक्टर सोनवणे जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार सदरील घटना ही राणीपूर पी एस सी अंतर्गत बुरीमाळ या गावची आहे अतिदुर्गम भाग आहे हा शहादा तालुक्यातील काल जवळपास अकरा वाजता संबंधित पेशंटची डिलिव्हरी पी एस सीला झाली आहे झुळीतून पेशंटला आणण्यात आलं रस्ता नसल्याने ह्या अडचणी या आपल्या धडगाव कलकुवा आणि काही इतर तालुक्यातल्या दुर्गम भागामुळे अडचणी येत असतात जवळपास आपल्याकडे सत्तर गावं आहेत आणि त्याच्यात साडेतीनशेपेक्षा जास्त पाड्यांमध्ये हा प्रॉब जनरली हा विषय येत असतो रस्ता नसल्याने दरवर्षी बॉम्बे ॲम्ब्युलन्समधून रुग्णास आणण्याचे किंवा गर्दर माताला आणण्याचे प्रकार होत असतात परंतु कालची जी घटना झाली कविता आशा पावर आ, पावर नाव संबंधित पेशंटचं होतं तिला सकाळी दहा साडे दहाच्या सुमारास पी ई सीला आणल्यानंतर साडे अकरा वाजेपर्यंत तिची डिलिव्हरी झाली सध्याच्या घडीला म मा, माता आणि बालक दोन्ही सुखरूप आहेत ज्या ठिकाणी अँब्युलन्स पोचते किंवा ज्या ठिकाणी अँब्युलन्स जाऊ शकते अशा ठिकाणी आम्ही सर्व वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी अशा यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत जिथपर्यंत आपले ॲम्ब्युलन्स नेता येते तिथून पेशंटला आणून त्याला संदर्भ सेवा देण्यात येऊन पी एस सी किंवा आर एसला संबंधित पेशंट नेऊन त्या ठिकाणी डिलिव्हरी करण्यासंदर्भातल्या त्याच्यासोबतच माहेर आपण पेशंट रुग्णांना गरोदर मातांना ॲडमिट करण्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांना सूचित केलेले आहे येणाऱ्या ज्या तीन महिने आहेत मान्सूनचे या काळातल्या सर्व गरोदर मातांची यादी आपण तयार करून प्रत्येक मातेचं आपण हे करत आहोत डिलिव्हरी वगैरे कुठे होणार त्याचं नियोजन केलेलं आहे आरोग्य खात्याने आणि तरी देखील गावा या गावातील अजून ज्या काही महिला असतील या सर्व गरोदर मातांना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी आणून त्या ठिकाणीच त्यांची राहायची जेवणाची व्यवस्था करण्यात येऊन काही येणाऱ्या काळात त्यांच्या संस्था मध्येच प्रसुद्धी कशी होईल याच्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्न करीत आहे